इयत्ता 5वी, परिमिती. उपघटक त्रिकोण, आयत, चौरस, बहुभुजाकृती. परिमिती म्हणजे बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय. बहुभुजाकृती, बहु म्हणजे जास्त, भुजा म्हणजे बाजू, जास्त बाजू असलेली बंदिस्त आकृती. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय. परिमिती संबंधी सूत्रे. 1. त्रिकोणाची परिमिती बरोबर त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या लांबीची बेरीज. 2. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. 3. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजूंची लांबी. 4. बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर बहुभुजाकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. प्रश्न 1. 5 सेमी लांबी व 3.5 सेमी रुंदी असलेल्या आयताची परिमिती काढा. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. 2 गुणिले 5 अधिक 5 गुणिले 3.5 बरोबर 10 अधिक 7 बरोबर 17 सेमी. किंवा आयताची लांबी बरोबर 5.0 सेमी अधिक 5.0 सेमी अधिक 3.5 सेमी अधिक 3.5 सेमी बरोबर 17.0 सेमी. पर्याय क्रमांक 4, 17 सेमी. प्रश्न 2. प्रत्येक चौरसाची बाजू 3 सेमी आहे तर वरील आकृतीची परिमिती काढा. आकृतीला बाजू आहेत 12. 12 गुणिले 3 36. प्रत्येक चौरसाची बाजू 3 सेमी आहे तर आकृतीची परिमिती 36 सेमी आहे. उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 3. सर्व बाजू समान असलेल्या त्रिकोणाची परिमिती 24 सेमी आहे तर त्या त्रिकोणाची प्रत्येक बाजू किती सेमी असेल? समभुज त्रिकोण, प्रत्येक बाजू 8 सेमी म्हणून 8 गुणिले 3 24 सेमी. परिमिती 24 सेमी असेल तर त्याची एक बाजू 8 सेमी. पर्याय क्रमांक 4 बरोबर. प्रश्न 4. त्रिकोणाच्या एका बाजूची लांबी 6 सेमी आहे, उरलेल्या दोन बाजू समान लांबीच्या आहेत व त्रिकोणाची परिमिती 14 सेमी आहे तर त्रिकोणाच्या समान बाजूची लांबी किती? त्रिकोणाच्या एका बाजूची लांबी 6 आहे व परिमिती 14 आहे. 14 वजा 6 बरोबर 8. राहिलेल्या दोन बाजू समान आहेत म्हणून 8, 4 व 4, प्रत्येक बाजू 4 सेमी.
उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न 5. एका चौरसाची बाजू 17 सेमी आहे तर चौरसाची परिमिती काढा. एका चौरसाची बाजू 17, 17 अधिक 17 अधिक 17 अधिक 17 बरोबर 68, 68 सेमी. चौरसाची परिमिती बरोबर बाजू गुणिले बाजू, 17 गुणिले 4 बरोबर 68 सेमी. प्रश्न 6. वरील आकृतीची परिमिती काढा. परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. 1.2 अधिक 6.5 अधिक 3.4 अधिक 1.5 अधिक 2.3 बरोबर 14.9. पर्याय क्रमांक 2 बरोबर 14.9. प्रश्न 7. आयताची लांबी व रुंदी अनुक्रमे 13 व 7 असेल तर आयताची परिमिती किती? आयताची लांबी 13 व रुंदी 7. 13 अधिक 13 अधिक 7 अधिक 7 बरोबर 40. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक रुंदी बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. 2 गुणिले 13 अधिक 2 गुणिले 7 बरोबर 26 अधिक 14 बरोबर 40. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 8. आयताची परिमिती 36 सेमी आहे व रुंदी 6 सेमी असल्यास लांबी किती? रुंदी 6, 6 6 अधिक 6 12, 36 वजा 12 बरोबर 24, 24 भागिले 2 बरोबर 12, 12 सेमी लांबी. प्रश्न 9. एका त्रिकोणाकृती बागेच्या बाजू 52.3 मीटर व 17.6 मीटर व 32.4 मीटर आहेत. बागेला 2 पदरी तारेचं कुंपण लावायला किती मीटर तार लागेल? स्पष्टीकरण. त्रिकोणाकृती बागेची परिमिती बरोबर 52.3 अधिक 17.6 अधिक 32.4 बरोबर 102.3. दोन पदरी तार म्हणून 102.3 गुणिले 2 बरोबर 204.6 मीटर. पर्याय क्रमांक 4 बरोबर. प्रश्न 10. 110.5 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पटांगणात जोसेफ रोज सकाळी 10 फेऱ्या मारतो तर तो किती मीटर चालतो? एक चौरसाची फेरी बरोबर 110.5 अधिक 110.5 अधिक 110.5 अधिक 110.5 बरोबर 442.0. एक फेरी 10 फेऱ्या मारतो म्हणून 442.0 गुणिले 10 बरोबर 4220.0. एकूण चाललेले अंतर 4420 मीटर.
पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 11. चौरसाकृती उशीला कडेने लेस लावायची आहे. उशीची बाजू 30 सेमी आहे. 4 उशांना लेस लावायला किती लेस लावावे लागेल? एका उशीची बाजू 30, चौरसाकृती असल्यामुळे 30 अधिक 30 अधिक 30 अधिक 30 बरोबर 120. एका उशीची 120. अशा 4 उशा 120 अधिक 120 अधिक 120 अधिक 120 बरोबर 480 मीटर. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 12. वरील आकृतीत 7 सेमीचा चौरस असून त्याच्या चारही बाजूंना अर्धवर्तुळे आहेत. वर्तुळाचा परिघ 44 सेमी असेल तर वरील आकृतीची परिमिती काढा. वरील आकृतीत 4 अर्धवर्तुळे आहेत. समोरासमोरील वर्तुळे एकमेकाला जोडल्यास एक पूर्ण वर्तुळ होते व एका वर्तुळाचा परिघ 44 आहे. 44 अधिक 44 बरोबर 88. पर्याय क्रमांक 4. कारण वर्तुळाचा परिघ म्हणजेच परिमिती. प्रश्न क्रमांक 13. दोन बाजू समान असलेल्या त्रिकोणाची परिमिती 48 सेमी आहे. समान बाजूची लांबी 18 सेमी असल्यास तिसऱ्या बाजूची लांबी किती? परिमिती 48 आहे, समान बाजू 18, 18 अधिक 18 बरोबर 36. परिमिती 48, 48 वजा 36 बरोबर 12, 12 सेमी. राहिलेली बाजू 12 सेमी. पर्याय क्रमांक 1. प्रश्न 14. वर्तुळाकृती बागेला 4 पदरी तारेचे कुंपण घालायचे आहे. बागेचा व्यास 28 मीटर व परिघ 88 मीटर असल्यास किती तार लागेल? वर्तुळाची परिमिती म्हणजे वर्तुळाचा परिघ होय. वर्तुळाच्या बागेची परिमिती 88 मीटर आहे. 4 पदरी कुंपण घालायचे आहे, त्यामुळे 88 गुणिले 4 किंवा 88ची 4 वेळा बेरीज बरोबर 352 मीटर. पर्याय क्रमांक 2. 6 बाजू समान असणाऱ्या बंदिस्त आकृतीची परिमिती 54 सेमी असल्यास बाजूची लांबी किती? परिमिती 54 भागिले 6 बरोबर 9. पर्याय क्रमांक 1, 9 सेमी. प्रश्न 16. एका चौरसाची व आयताची परिमिती 48 सेमी आहे. आयताची रुंदी ही चौरसाच्या बाजूच्या निम्मी आहे, तर आयताची लांबी काढा. चौरसाची परिमिती 48 म्हणून 48 भागिले 4 बरोबर 12. चौरसाची एक बाजू 12 आहे. आयताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या निम्मी आहे. 12च्या निम्मी 6, रुंदी 6, आयताची रुंदी 6. 6 अधिक 6 बरोबर 12. 48 वजा 12 बरोबर 36. 36 दोन्ही मिळून लांबींची बेरीज. एक लांबी 18.
पर्याय क्रमांक 3. प्रश्न 17. आकृतीतील लहान चौरसाची परिमिती 8 सेमी आहे, तर मोठ्या चौरसाची परिमिती किती? लहान चौरसाची परिमिती 8 म्हणजे त्याची बाजू 2 आहे. मोठ्या चौरसाची बाजू 2 अधिक 2 4 होते. 4. चौरसाची परिमिती 4 गुणिले 4 किंवा 4ची 4 वेळा बेरीज बरोबर 16 सेमी. पर्याय क्रमांक 2. प्रश्न 18. एका आयताकृती शेतीची लांबी 20 मीटर आहे असून त्याच्याभोवती 4 फेऱ्या मारल्यास 240 मीटर अंतर होते, तर आयताची रुंदी किती मीटर असेल? 4 फेऱ्या मारल्यास 240 मीटर, तर एका फेरीस 240 भागिले 4 बरोबर 60 मीटर. एका फेरीस 60 मीटर पैकी लांबी 20 दिलेली आहे. 20 अधिक 20 40, 60 वजा 40 शिल्लक राहिले 20. 10 एक लांबी रुंदी व दुसरी रुंदी 10. आयताची रुंदी 10 सेमी. पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 3 10 सेमी. यामध्ये प्रश्न मीटरमध्ये दिलेला आहे आणि उत्तर सेमीमध्ये दिलेलं आहे. पहिला व तिसरा पर्याय सारखाच आहे. सेमीऐवजी मीटर हवे. उत्तर 10 मीटर येते. एका चौरसाकृती बागेची एक बाजू 10 मीटर आहे. बागेला तारेचे दुहेरी कुंपण घालावायचे आहे. 8 रुपये मीटरप्रमाणे तारेची किंमत असल्यास तारेचे कुंपण घालण्यास किती रुपये खर्च येईल? बागेची बाजू 10 आहे, चौरस आहे, त्यामुळे 40 त्याची परिमिती येते. 40 अधिक 40 80 मीटर. बागेला कुंपण घालण्यासाठी 80 मीटर तार लागेल. दर 8 रुपये आहे. 80 गुणिले 8 बरोबर 640. पर्याय क्रमांक 2. सराव संच प्रश्न क्रमांक 1. 27 सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती किती? 27 अधिक 27 अधिक 27 अधिक 27. प्रश्न 2. 16 सेमी लांबी व 5 सेमी रुंदी असलेल्या आयताची परिमिती काढा. 16 अधिक 16 अधिक 5 अधिक 5 बरोबर 42 सेमी.
पर्याय क्रमांक 4. प्रश्न 3. सर्व बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाची परिमिती 36 सेमी आहे, तर त्रिकोणाची बाजू किती? सर्व बाजू समान म्हणजे समभुज त्रिकोण आहे. बाजू 36 असेल तर 36 भागिले 3 बरोबर 12, 12 सेमी. पर्याय क्रमांक 2. प्रश्न 4. 5 समान भुजा असलेल्या बंदिस्त आकृतीची परिमिती 65 सेमी आहे, तर त्या आकृतीची प्रत्येक भुजा किती सेमी असेल? 5 समान भुजा 65 भागिले 5 बरोबर 13, 1, 13 सेमी. प्रश्न 5. एका चौरसाकृती मैदानाची बाजू 60 मीटर आहे, तर मैदानाची परिमिती किती? 60 अधिक 60 अधिक 60 अधिक 60 बरोबर 240 मीटर. एका समभुज त्रिकोणाकृती मैदानाची एक बाजू 120 मीटर आहे, त्या मैदानाला तारेचे कुंपण 5 पदरी करण्यासाठी किती मीटर तार लागेल? 120 अधिक 120 अधिक 120 बरोबर 360 मीटर. 5 पदरी कुंपण करावयाचे असल्यामुळे 360 गुणिले 5 बरोबर 1800 मीटर. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 7. एका आयताकृती बागेची लांबी 45 मीटर व रुंदी 15 मीटर असेल तर बागेची परिमिती किती? 45 अधिक 45 अधिक 15 अधिक 15 बरोबर बागेची परिमिती. परिमिती बरोबर 120 मीटर. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 8. वरील आकृतीची परिमिती 30 सेमी असल्यास पाचव्या बाजूची लांबी किती? 5 अधिक 5 अधिक 7 अधिक 7 बरोबर 24. परिमिती 30, 30 वजा 24 बरोबर 6. पाचव्या बाजूची लांबी 6. पर्याय क्रमांक 1. प्रश्न 9. वरील बंदिस्त आकृतीची प्रत्येक बाजू 6 सेमी असेल तर परिमिती काढा. एकूण बाजू 12, 12 गुणिले 6 बरोबर 72, 72 सेमी. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 10. आकृतीतील ABCD आयताची लांबी 16 सेमी व रुंदी 8 सेमी आहे. त्या आकृतीत तयार झालेल्या प्रत्येक चौरसाची परिमिती किती? लांबी 16, 16 भागिले 4 बरोबर 4. रुंदी 8, 8 भागिले 2 बरोबर 4. तयार झालेल्या प्रत्येक चौरसाची परिमिती 16 सेमी. पर्याय क्रमांक 3. परिमिती. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय.